उद्योजकाला सव्वा कोटीला फसवणाऱ्या भामट्यास शहापूर पोलीस ठाणे यांच्याकडून अटक. यड्राव येथील वस्त्रोद्योजक व्यावसायिकाची एक कोटी पंचवीस लाख सत्याहत्तर हजार तीनशे सत्तेचाळीस रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी शहापूर पोलिसांनी मुंबईतून एकास अटक केली आहे. धवल किरण शहा, राहणार नाशिक असे त्याचे नाव आहे. तो रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. शहापूर पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर या फसवणूक प्रकरणातील मुख्य संशयित तोतया केंद्रीय भांडार गोवा प्रभारी अधिकारी श्रीमती वैशाली मांजरेकर या पसार आहेत, अशी माहिती तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नरेंद्र पाटील यांनी दिली आहे. या दोघांनी केंद्रीय भांडार गोवा सरकारच्या लेटरहेडचा व कार्यालयाचा गैरवापर करून संतोष जनगोंडा पाटील यांची फसवणूक केली होती. अवघ्या काही दिवसातच एका संशयितास अटक केल्याने पोलिसांच्या कामगिरीबाबत समाधान व्यक्त केले जात आहे.
Audio Jungle.